हॅलो मित्रांनो, मी अश्विन पांडे आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहे पोलीस भरतीबद्दलच. दोन हजार चोवीसची मोठी सतरा हजार पदाची भरती निघाली. आता बा त्या मो ह्या ज्या भरतीमध्ये सतरा हजार जागेत काही पोरांनी डबल फॉर्म भरले आहे, त्याच्यासाठी चोवीस मेपर्यंत एक मुदत दिलेली आहे. चोवीस मेपर्यंत तुम्हाला तिथं हमीपत्र लिहून देण्याचं ठर सांगितलेलं आहे. हमीपत्र लिहून द्या चोवीस मे, ठीक आहे. आत म्हणजे दोन तीन दिवस राहिलेले आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना हमीपत्र लिहून दिलं नसेल तर कृपा करून तिथे लिहून द्या, नाही तर तुमचा कसा काही कारवाई होऊ शकते. कारण की काही प्रामाणिक पोरं आहे किंवा काही असे आहे की ज्यांना तीन तीन चार चार वर्ष वर्षापासून तयारी करत होते, तीन तीन चार चार वर्षापासून तयारी करत आहे आणि त्याने काय केलं आहे की आता मी काही ऐकत नाही, आता मी डबल फॉर्म भरतोच आणि याच वर्षी एखादा नियम निघून जाव की बा हमीपत्र दिलं होतं, सर्व सूचना दिल्या होत्या आणि आता या व्यक्तीला भरतीतून बाद करण्यात येत येत आहे. तर तुम्ही किती केसं टाकले आणि किती कोर्टात गेले तरी होऊ शकत नाही. बरं, मी सांगतो तुम्हाला, आता जरी दोन तीन दिवस उरलेले आहे, ज्या विद्यार्थ्यांना असं केलं असेल, तुम्ही प्रामाणिक असाल तर एका ठिकाणी फॉर्म भरला तर त्याच ठिकाणी लागू शकता, एवढी तुमची क्वालिटी असते. जर प्रामाणिकपणे अभ्यास केला असेल आणि प्रामाणिकपणे मेहनत केली केली घेतली असेल तर ग्राउंडवर तुम्हाला डबल फॉर्मची काहीच गरज नाही आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, आता पण दोन दिवस आहे, वेळ गेलेली नाही आहे. आता चोवीस मे दिली आहे ना, तुम्ही हमीपत्र देऊन द्या आपल्या पोलीस स्टेशन, आपल्या त्या एस पी ऑफिसले, प्रत्येकाने आपल्या जिल्ह्यात द्यायला सांगितलेलं आहे. नाही समजत असेल तर तुम्ही जाऊन तिथं भेट द्या, ते सांगा ना तुम्हाला की असं असं कर म्हणून. नाही समजत असेल तुम्हाला काही तर तुम्ही तिथं जा, प्रत्यक्षात विचारा की काय करू काय नाही, पण तिथं भेट देणं महत्त्वाचं आहे. तर चोवीस मे शेवटची आहे, म्हणजे याचा अर्थ आता बस चोवीस मे आणि महिना हा गेल्यासारखाच आहे. या मे महिन्यात फिजिकल होणार नाही. मी सांगितलं होतं ते एस आर पीचं असो का ते सिटी पोलीसचं असो. काही मुलांच्या कमेंट आल्या की सर कोणाला सांगितलं तुम्हाला एस आर पीचं फिजिकल होणार आहे, कोणा सांगितलं म्हणजे झाला का मग फिजिकल या महिन्यात, मे महिन्यात झाला का फिजिकल या मे महिन्यात झाला काय? मी फक्त एक व्हिडिओ टाकला होता, मे महिन्यात फिजिकल होणार नाही आणि मे महिन्यात होतही नाही आहे फिजिकल. आता हा महिना असाच निघून जाते. <clears throat> ठीक आहे, मी सांगत होतो तुम्हाला पुढच्या महिन्यात चान्सेस आहे फिजिकलचे, पण त्याच्यातही पाहता चान्सेस कोणाचे आहे की एस आर पी एफचं फुल फुल चान्सेस नाही, फुल कन्फर्म एस आर पी एफचं ग्राउंड पुढच्या महिन्यात चालू होणार आहे. एस आर पी एफच्या म्हणजे जे काही आहे त्याचं नियोजन चालू झालेलं आहे. टी शर्टा ते आकडे असते जे चेस्ट नंबर वगैरे, किंवा मग त्याचं ग्राउंडची तयारी, मरम्मत करणे, ग्राउंड चांगलं करणे, हे सगळं नियोजन त्याचं चालू झालेलं आहे. आणि पुढच्या महिन्यात एस आर पी एफचं फिजिकल आहे. ठीक आहे, पण पहा सिटी पोलीसचं कधी, सिटी पोलीसचं तिथूनच पंधरा दिवसात चान्सेस आहे. म्हणजे मी एक माझा अंदाज सांगू राहिलो होता की एस आर पी एफचं फिजिकल चालू झालं की तिथून वेळ लागणार नाही, सिटी पोलीसचं फिजिकल चालू आले वेळ नाही लागणार. म्हणजे पुढच्या महिन्यात चान्सेस आहे दोन्ही सिटी आणि एस आर पी एफ दोन्ही पण महाराष्ट्र पोलीस सर्व फिजिकल पुढच्या महिन्यात चालू होऊ शकते जून महिन्याच्या शेवटी शेवटी, कारण की तेरा जूनपर्यंत हा रिझल्ट लागून जाते आणि चार जूनचा हा नि निकाल समजायचा निवडणुकी नुकी निवडणुकीचा.
तर आता काही विषय नाही आहे. आता तुम्ही फक्त एकच फोकस तुमचं पाहिजे, ग्राउंडची कंटिन्यू तयारी. थोडाफार अभ्यास कसा आहे, अभ्यास तर कंटिन्यू करावाच लागणार आहे, कारण की वेळेवर अभ्यास होत नाही. नाही तुम्ही म्हणसाल मी आता फिजिकलच करतो फक्त, आणि फिजिकल चांगली फिजिकल चांगलं बसल्यावर मग मी अभ्यास चालू करतो, तर हा लय मोठा मूर्खपणा आहे. काय फिजिकल चांगलं बसल्यावर नाही करू शकत, ते पहिलेच करावं लागते, हे सोडा नाही लागत. काही काही पोरं काय करते, क्लास सोडला, अभ्यासही सोडला, फक्त ग्राउंडच करू दोन टाईम, आणि ठीक आहे झाला क्वालिफाय चाळीस मार्क, मग इकडे बोंब पडत नाही त्याची, इकडे मग ते सगळंच विसरते तो पेपरचं. दोन दोघाले धरून चालावं लागते, ground physical, ground paper, ground पेपरले दोन्ही धरून चला, इक्वल इक्वल जो आहे तोच पुट्टा लागते. इथं पोलीस कोण म्हणते, जो इक्वल आहे, म्हणजे तुम्हाला पेपरही चांगलाच ठेवावा लागेल, फिजिकलही चांगलाच ठेवावं लागेल. समजलं? या व्हिडिओमध्ये जास्त माहिती द्यायची नव्हती आपल्याला, फक्त एवढंच बोलायचं होतं. चोवीस मे हा लास्ट डे आहे तुमचा. ज्याने डबल फॉर्म भरलेले आहे त्याने काय करा, हमीपत्र देऊन द्या किंवा तिथं जाऊन भेट देऊन द्या तुमच्या एस पी ऑफिसले प्रत्येकाने आपल्या जिल्ह्यात. ठीक आहे मित्रांनो. पहा अमरावतीमध्ये जे विद्यार्थी अमरावतीमध्ये हा व्हिडिओ पाहत आहे त्यांच्याकरिता आता बारावी झालेल्या विद्यार्थ्यांना भरपूर शुभेच्छा. जे भरपूर भरपूर विद्यार्थी पास झालेले आपल्या अमरावती जिल्ह्यातले, ऑफलाईन बॅचेस आहे आपल्या गोपालनगर एरियात. बारावी झालेल्या स्पेशल विद्यार्थ्यांसाठी स्पेशल पोलीस भरती बॅच चालू करत आहे आपण. गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, जी के चारही विषय म्हणजे पोलीस भरतीचा संपूर्ण विषय आपण एकाच ठिकाणी आपल्याच क्लासवर शिकवत आहे. आणि भरतीसाठी मार्गदर्शन, संपूर्ण मार्गदर्शन आणि ग्राउंडसुद्धा संपूर्ण आपण आपल्या ठिकाणी देत आहे फक्त सहाशे रुपये महिन्यामध्ये. ठीक आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऑफलाईन क्लासेस, काय ऑनलाईन नाही, ऑनलाईनसाठी मला विद्यार्थी कॉल करतात, ऑनलाईन नाही म्हणता मी, ऑफलाईन बॅचेस लावायचे असेल तर गोपालनगरमध्ये दत्त मंदिरासमोर आपले बॅचेस आहे, एकलव्य कोचिंग क्लासेस. माझा नंबर हा स्क्रीनवर दिसत असेल, अश्विन पांडे, मला कॉल करा आणि संपर्क करा. ज्यांना बॅच जॉईन करायचे ते फक्त, काय इतर प्रश्नाकरिता कोणी कॉल करायचा नाही. पोलीस भरती स्पेशल बॅचेस चालू करते आपण. वेळ राहणार आहे सकाळ, संध्याकाळ, दुपार, तिन्ही वेळ घे घेणार आहे आपण. जो वेळ पाहिजे तुम्हाला प्रत्यक्ष तुम्ही कॉन्टॅक्ट करा. फी काय आहे काय आहे सगळं बोलून घेऊ. ठीक आहे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.